मित्रांनो, आता आपण चाललो ढवळगड येथील आणि आहे सासवड यवत रोड. आणि ढवळगड जाताना आपल्याला ही कमान आपलं स्वागत करायला इथंच बस असती आणि ढवळगडच्या पायथ्याला आपण मिळू. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आलो ढवळगडच्या पायथ्याशी आणि इथं पायथ्याला ना पक्का रोड आहे. 5 मिनिटात आपण वर पोहोचणार. तिथून चालायला लागतं थोडं. ते बघा, तिथं हनुमानजीची मूर्ती आहे. मग तिथून वर असं डायरेक्ट आहे आणि हे जे आहे ही वालं, तिथं हनुमानची मूर्ती आहे. आणि तिथून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार, तो मी तिथून क्लाइंब करत दाखवणार, तो येताना दाखवणार मी आणि जाताना मी तुम्हाला तिथून जाणार. आणि तो जो तिकडं आहे तो लांबचा, तो आहे malhargad आणि तो malhargad आहे. आणि मिळूया त्या हनुमानाच्या मंदिरापाशी. मित्रांनो, आता आम्ही वर आलो आणि आम्ही आमची गाडी पार्किंग केली आहे आणि 5च मिनिटात त्या हनुमानच्या मूर्ती, मग तिथून 2 मिनिटात वर. मी क्लाइम्बिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. 2 मिनिटात तिथून वर, मग तुम्ही तिथून खाली बघा. मग तुम्ही त्या साईडून व्हिडिओ करत कॅमेरामॅन येईल तिकडून चालत चालत. चला तर मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आलो, आम्ही जिथं आम्ही गाडी पार्क केलेली त्याच्या वरच ही सुंदर हनुमानाची मूर्ती आणि ही दोन्ही साईडनं त्याची मूर्त्या हनुमानांची एवढी सुंदर मूर्त्या दोन्ही बाजूला एकदम सुंदर दिसणारी ही मूर्ती एका एका मागे एक लावली आहे. आणि मूर्ती कमेंट करा प्लीज. मित्रांनो, ही मूर्ती दोन्ही साईडला अशी छान कोरलेली आहे. तुम्हीच विचार करा कशी ही कोरली असेल, एवढी सुंदर मूर्ती. मित्रांनो, आता आपण जाऊ वर. हे बघा मित्रांनो, किती सुंदर ही मूर्ती कोरलेली आहे. हे बघा मित्रांनो, ही पूर्ण मूर्ती दोन्ही साईडला सेम टू सेम, कळत नाही कोणती फ्रंट आहे कोणती बॅक आहे, पण एवढं कळतंय की ह्याचं प्राचीन काळामध्ये काय रहस्य असेल.
मित्रांनो, आता मी चढणार आहे इथून आणि इथून वर जाणार आहे. मित्रांनो, मी आलोय टॉपवर. इथे आहे. वो, वो, हो.
मित्रांनो, आता आपण ढवळगड किल्ल्याच्या वर आलोय माथ्यावर. आणि इथं सगळ्यात पहिलं हे मोठं हे मंदिर लागतं आणि तिथे एक टाकी आहे, पलीकडे एक टाकी आहे आणि असं जमिनीच्या खाली पाताळ सारखं एक असं मंदिर आहे. आणि इथं एक छोटासा नंदी आहे. आणि इथे एकमेव या किल्ल्यावर तो बुरुज राहिला आहे. आणि ही आहे पहिली टाकी. आणि मित्रांनो, आता जाऊ आपण धवळेश्वर मंदिरात. आणि तुम्हाला दिसतं हा सुंदर नंदी. आणि तुम्हाला इथं दिसते एक गणेशाची मूर्ती. आणि इथं तुम्हाला दिसते ही सुंदर अशी पिंड. आणि या पिंडच्या शेजारीच आपल्याला जे दिसत ते हे गरुडासारखं स्नान करणार आहे दीपक. हे बघा मित्रांनो, हे सुंदर मंदिर आणि हे दरवाजा पण तिथं बंद का केले. मित्रांनो, आता ढवळगड येथील या किल्ल्याला तुम्हाला दुसरं दाखवतो झाला तर. मित्रांनो, हे आहे ढवळेश्वर मंदिर. मित्रांनो, तुम्हाला दिसते इथं ही टाकी. तुम्हाला आता तर सध्याला सुकलंय, पण अशा कचरा नका करत जाऊ. मित्रांनो, तिकडे जे आहे ते ना दौलत मंगल हा किल्ला आहे आणि तिकडे जो दिसतो तो सासवड मधील malhargad किल्ला. आणि आता आपण आहे ढवळगड यातील किल्ल्यावर. आणि मी तुम्हाला ते अंडरग्राऊंड जे म्हणजे सुंदर ते म्हणलेलो तुम्हाला त्या मंदिरात नेतो आता. हे मंदिर आपलं बघून झालंय ऑलरेडी. आता ते वाले दाखवतो.
मित्रांनो, आत जायला एवढीच वाट आहे. जाऊन कॅमेरा घेऊन आत जाणार आहे. मित्रांनो, आता आपण ह्याच्या आत चाललो आहे. हे बघा मित्रांनो, ते खाली येऊन, अरे आत एक पिंड होती, कुठे गेली मित्रांनो? आत नाही आहे काय, पण इथं पिक्चर्स असे जसं की सुंदर ही आकृती केलेली आहे. फरशा असे खूप सुंदर लावलेले आहेत हे, जसं की इथं गणेशाचं, हे शिवशंकराचं आणि श्री दत्तांचं इथं लावलेले आहे. पण पहिली तर पिंड होती, आता काय माहित कशी काय कुठं गेली मित्रांनो. आणि इथं तुम्हाला दिसतं तो हा नंदी. मित्रांनो, हा या किल्ल्याचा एकमेव हा बुरुज आहे जो शेवटला राहिला आहे. आणि मी तुम्हाला ते खालचं गणेशाचं मंदिर नंतर मी तुम्हाला लास्टला घेऊन जाणार. आणि हा एकमेव बुरुज राहिला आहे. आणि हा जुन्या काळातला दरवाजा आहे. हा
राम.
जुन्या काळातला दरवाजा आहे मित्रांनो.
पांडवाच्या काळातले सांग.
मित्रांनो, आता आपल्याला इथं हे मिळालेले आहेत, ज्या शेवटचं जे बुरुज राहिले त्याच्यामध्ये हे राहतात. आणि आता हे आपल्याला जरा माहिती देणार आहे.
पांडवाच्या काळातले.
हे म्हणजे नाही का पहिल्यापासून पांडवाच्या कालीतलंच मंदिर आहे म्हणजे नाही का हे
हा, पांडव ते त्यांचे आले ना तेव्हा त्यांनी ते बांधकाम चालू केले मंदिरांची. त्या पांडवाच्या काळातले काय, पांडवाच्या काळातले हे कोणी उभारलं नाही, त्यांच्या देवादेखाच्या काळातले स्वयंमयी. कामना पुरी होती या टाक्यामध्ये.
हम्म.
इथं लिंबू सोडलं ना ते भुलेश्वरच्या टाक्यामध्ये निघतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि
म्हणजे पूर्वी आहे, आत्ता नाही.
आत पूर्वी होत.
मित्रांनो, आता ह्या काकांनी आपल्याला खूप माहिती दिली आहे, thank you. आणि आता आपण बाकीचं मी तुम्हाला दाखवायला आता आपण सुरुवात करू मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आपण त्या शेवटच्या बुरुजावर जाणार आहे. आता आपण त्या शेवटच्या बुरुजावर चाललोय.
अरे मित्रांनो, इथं हवा खूप जोरात चालली आहे. अरे मित्रांनो, माझे टोटल आत्ता ना 49 किल्ले झालेत, पण मी व्हिडिओ काही बनवू नाही शकलो म्हणून, का की तेव्हा माझा ब्लॉग्स नव्हता. मी ह्याच्यानंतर जो व्हिडिओ करणार आहे तो येईल तुम्हाला मल्हारगडाचा आणि जेजुरीचा करणार आहे. नंतर खूप सारे 2 तलाव आणि खूप सारे मंदिरांचं पण करणार आहे व्हिडिओ. हे बघ मित्रांनो, हा तो भगवा. मित्रांनो, खाली जो दिसतोय त्या साईडला तो आहे हवेली तालुका आणि हा जो आहे तो पुरंदर तालुका. अरे पुढची गाडी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय. आणि हे जे पूर्ण दिसतंय हे आहे मिलिटरीची ट्रेन आहे. आता इकडं विमानतळ बनणार आहे. हे बघा मित्रांनो, ही पूर्ण मिलिटरी ट्रेन आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मिलिटरीचं जे कारोबार असतं ते सगळं घेऊन जातात, हतियारं वगैरे, गन्स ते. मित्रांनो, किती लांब हे आहे, एवढं लांब तर एक कॉलनी पण नसेल. आणि टोटल किती डबे मला काउंट पण करता नाही आलेत. आणि तिथं जे टनल आहे, या टनल मधून निघते, त्या टनल मधनं जातीये. हा जो एरिया आहे या एरियामध्ये विमानतळ स्थळ बनणार आहे. आणि हे आहे पुरंदर तालुका. तिकडं आहे malhargad, तिकडं तो जो दिसतोय तो आहे दौलत मंगल. आणि इकडं मित्रांनो, तो जो लास्टला तिकडे जे छोटासा डोंगर दिसतोय तो बहुतेक खूप म्हणजे तो खूप मोठा डोंगर आहे. तुम्हाला सांगू ते काय आहे, तो आहे पुरंदर आणि vajragad. का की पुरंदर तालुका आहे आणि तिकडं जो लांब आहे तो आहे पुरंदर vajragad. मित्रांनो, तिकडं मोरगाव आहे आणि मोरेश्वरचं मंदिर आहे मोठं.
इथे एक गणेशाचं मंदिर आहे. मित्रांनो, आपल्याला एक सुंदर गणेशाची मूर्ती दिसते आणि म्हणजे तो जो बुरुज आहे त्याच्या खाली आहे हा एक सुंदर मंदिर.